नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जगद्गुरु संत तुकोबाराया यांच्या तीनशे पंच्याहत्तराव्या बीजेच्या निमित्ताने आपणा सर्वांच्या समोर हा व्हिडिओ मी घेत घेऊन येत आहोत. आणि या महाराजांच्या घराण्याचा जर विचार केला, महाराजांच्या वंशपरंपरेचा जर विचार केला तर महाराजांनी वारकरी परंपरा त्यांच्या घरी होती. विश्वंभर बाबांची परंपरा त्यांच्या घराण्यामध्ये होती. त्याच्यामध्ये आधी त्यांच्या घराची पंढरपूरची, विठ्ठलाची, चंद्रभागेची, पंढरपूर वारीची आदी भरपूर सेवा त्यांच्या घराण्यामधून झाली होती. म्हणून त्याच ठिकाणी महाराजांनीसुद्धा एकवीस जानेवारी सोळाशे आठ तिथी वसंत पंचमी हिला महाराजांनी कणकाई आणि बोल्होबा यांच्या घराण्यामध्ये जन्म घेतला. आणि त्यानंतर हळूहळू महाराजांच्या मनामध्ये लहानपणापासूनच विठ्ठल भक्ती आणि पंढरपूरची वारी, अभंग रचना, वारकरी संप्रदाय, भागवत धर्म याचे बीजारोपण महाराजांच्या मनावर बालपणापासूनच होत गेले. म्हणूनच महाराजसुद्धा म्हणतात, जेव्हा महाराजांनी अभंग रचना सादर सुरुवात केली लिहायला, तर महाराज म्हणतात, पंढरीची वारी आहे माझे घरी, आणि न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन हरणिशी मुखी नाम, नाम विठोबाचे गाईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन हरणिशी मुखी नाम. तुकोबाराय म्हणतात, पंढरीची वारी माझ्या घरी आहे. माझ्या घराचं जे वैभव आहे हे काय आहे, तर पंढरपूरची वारी ही माझ्या घरात आहे आणि त्याच्यामुळे मी आणि दुसरं कुठलंही तीर्थक्षेत्र करणार नाही. <clears throat> असे असलेले महाराज समाजामध्ये असलेली अंधश्रद्धा, अन्याय, अत्याचार, अनिती, अधर्म याच्यावर त्यांनी सोळाव्या शतकात जवळपास प्रहार केला. आणि प्रहारात त्याच्यामध्ये महाराजांनी प्रहार करता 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 एकापेक्षा एक अभंग तयार केले आणि तो संपूर्ण एक गाथा त्या ठिकाणी तयार झाला. आणि महाराजांनी अभंग रचना सादर करत असताना नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती, यासारख्या अंधश्रद्धेवर प्रहार करणाऱ्या अभंगाची रचना केली. आणि त्या काळात कर्मकांडाला हे अतिशय महत्त्व दिल्या जात होतं आणि हेच पाहून <clears throat> महाराजांचं मन सुन्न झालं. समाजव्यवस्थेमध्ये काय चालू आहे आणि गरज कशाची आहे हे पाहून महाराजांनी हे अभंग तयार केले. त्याचप्रमाणे समाजात भेद होता, जाती व्यवस्था, गरीब श्रीमंत, साम थोर, <clears throat> लहान मोठा, हा जो भेद आहे हे महाराजांनी पाहिलं आणि महाराजांनी हा भेद पाहून खरा वैष्णव कसा असायला पाहिजे, वैष्णवाचे लक्षणं काय, महाराजांनी सांगितलं विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. <coughs> याप्रमाणे महाराजांनी विषमतेवर सुद्धा तत्कालीन समाजव्यवस्थेमध्ये चालत असलेल्या विषमतेवर प्रहार केला. आणि हे पाहत असताना मंबाजी बुवा आणि रामेश्वर भट्ट या दोघांनी हे जेव्हा पाहिलं तर या दोघांच्या सुद्धा पोटामध्ये पोटशूळ उठला. कारण की समाज तुकाराम महाराजांच्या अभंगाकडे आणि कीर्तनाकडे आकृष्ट होत होता आणि हे पाहून यांच्या पोटामध्ये गोळा उठला आणि त्यांनी तुकाराम महाराजांना प्रचंड त्रास द्यायला सुरुवात केली, प्रचंड छळ महाराजांचा केला. आता ते संपूर्ण छळ कसा केला हा आपणा सर्वांना माहिती आहे. महाराजांनी <clears throat> त्यानंतर महाराजांची जे अभंगगाथा आहे, ज्याला आज संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण जगात पंचम वेद म्हटल्या जाते. वारकरी संप्रदायाचा जो पंचम वेद आहे ते म्हणजे तुकाराम महाराजांची गाथा. त्यांनी निर्णय घेतला की महाराजांचा गाथा हा आता आपण इंद्रायणीमध्ये बुडवून टाकू. आणि महाराजांची जे खरी अक्षरांची सेवा आहे, महाराज म्हणतात आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन. असे असणारे जे शब्द आहेत, जो शब्दसाठा आहे अभंगाच्या रूपात जो जो कधीही न भंग पावणार आहे, असा अभंग गाथा इंद्रायणीच्या डोहात एक शिळा बांधून बुडवण्यात आला. आणि त्यानंतर महाराज प्रचंड असे उदास झाले आणि त्यानंतर कुठल्याही प्रकारचा धीर न सोडता महाराजांनी परत विठ्ठल भक्तीत मन लावत विठ्ठल भक्ती करत असताना महाराजांनी तिथं तेरा दिवस अन्नत्याग करून विठ्ठल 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 करून अशी <clears throat> विठ्ठलाची आराधना केल्यानंतर महाराजांचा गाथा साक्षात त्या ठिकाणी वर आला. बरेच महाराजांचे जे सोबती आहेत तिथं त्यांचे हजर होते, त्यामध्ये संताजी महाराज जगनाडे सुद्धा होते. जडी दगडासहित वह्या तारी येल्या जैशा लाह्या, या रामेश्वर भट्टांच्या अभंगाप्रमाणे एखाद्या लाह्याप्रमाणे तुकाराम महाराजांचा जो गाथा आहे हा अक्षरशः वर पाण्यावर तरंगला. त्यानंतर मंबाजी बुवा व रामेश्वर भट्ट यांना समजलं की तुकाराम महाराज हे काही साधारण संत नाहीत किंवा हे साधारण व्यक्तिमत्व नाही. एक व्यक्ती ते एक संत असा तुकाराम महाराजांचा प्रवास आहे. एक व्यक्ती ते एक <clears throat> संत असा प्रवास तुकाराम महाराजांनी जगाचे आघात सोसत सोसत किंवा सहन करत तो पल्ला महाराजांनी गाठला. आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे, धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो, या अभंगाप्रमाणे किंवा जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे असे कितीतरी अभंग महाराजांच्या जीवनावरती सांगता येतील त्यांचा संतपणा सांगण्याकरिता. आणि महाराजांनी हे सांगत असताना प्रचंड जगाचे आघात सोसले आणि त्यानंतर मंबाजी बाबा रामेश्वर भट्टांना हे समजले की आपण यांना त्रास दिला, परंतु हे साधारण व्यक्तिमत्व नाही, हे खऱ्या अर्थाने साधू आहेत, संत आहेत. आणि त्यांच्या ते लक्षात आल्यानंतर मग महाराजांनी जे आज आपण तुम्ही आपण महाराजांचे अभंग रचना या ठिकाणी गात आहोत, संपूर्ण महाराष्ट्रात जे सादर होत आहे ते एकापेक्षा एक सरस असे अभंग आहेत. आणि महाराज महाराजांचा जो परिवार आहे त्याच्यामध्ये महाराजांची पत्नी आवली यांनी सुद्धा त्यांना विठ्ठल भक्तीकडे हे केलं. भंडारा डोंगरावर सुद्धा महाराजांनी अभंग साधना किंवा कीर्तन भजन करून तत्कालीन समाज व्यवस्थेमध्ये त्यांनी एक मोलाचा वाटा उचलला. त्यांच्या शिष्य परिवारामध्ये त्यांचे जे शिष्य होते त्यामध्ये संत निळोबा महाराज, संत बहिणाबाई, संताजी महाराज जगनाडे एवढेच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा महाराजांच्या कीर्तनामध्ये तल्लीन होऊ जायचे. ही गोष्टीचा जबाबदारी कालांतराने तुकाराम महाराजांकडे आली आणि त्यातूनच दोन्ही गोष्टी चालवत असताना तुकाराम महाराजांनी वारकरी संप्रदायाची म्हणजेच भागवत धर्माची जी पताका आहे हे आपल्या खांद्यावर घेतली आणि समाजामध्ये वारकरी वारकरी आपण म्हणतो वारकरी म्हणजे काय, तर तुकाराम महाराजांनी जो अन्यायावर वार करते, जो अंधश्रद्धेवर वार करते, जो अधर्मावर वार करते, जो अनितीवर वार करते, तोच खरा वारकरी हे आपल्याला त्या काळामध्ये सांगून गेले आणि दाखवून दिलं. तुकाराम महाराजांनी तत्कालीन अन्याय, समाजव्यवस्थेमध्ये जो अन्याय, अधर्म, अनिती हे जे त्या काळात चालत होती त्याच्यावर कडाडून तीव्र शब्दात वार केला आणि जे कधीही भंग पावत नाहीत असे अभंग त्यांनी आज तुम्हा आपल्याला संपूर्ण महाराष्ट्राला आजच्या या विज्ञान युगात सुद्धा त्यांचे त्या काळातील अभंग आज सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. उदाहरणार्थ तुकोबारायांनी दिलेला संदेश, अंधश्रद्धा त्या काळामध्ये खूप चालत होती. नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती यासारखे अभंग तयार करून तत्कालीन समाजव्यवस्थेवर ज्या लोकांचा पगडा होता त्यांच्या अध अंधश्रद्धेवर तुकाराम महाराजांनी प्रहार केला, अभंगाच्या माध्यमातून हल्ला चढवला. आणि विठ्ठल भक्ती हे सुद्धा महाराजांनी समाजाला त्याची गोडी लागण्याकरता वेगवेगळ्या प्रकारचे अभंगसुद्धा महाराज त्या काळात करू लागले. आणि करता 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 तुकोबारायांची जी ख्याती आहे हे संपूर्ण देहूगाव आणि संपूर्ण पुणे जिल्ह्यात पसरली. संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये जेव्हा तुकोबारायांची ख्याती पसरली तर त्याचकालीन हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांसुद्धा त्या ख्यातीपासून वंचित राहिले नाहीत. त्यांच्यापर्यंत सुद्धा ती बातमी गेली आणि जेव्हा तुकोबारायांचा महिमा त्यांना कळाला तर ते सुद्धा त्यांच्या कीर्तनाला त्या ठिकाणी येऊन हजेरी देऊ लागले. आणि तुकोबारायांनी त्यांनासुद्धा वेळोवेळी मोलाचं मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या कार्यातसुद्धा त्यांनीसुद्धा शिवाजी महाराजांसारखे शिष्य त्या काळात घडवले. असं करता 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 तुकोबारायांच्या दिवसागणिक एक विठ्ठल भक्तीने तल्लीन झालेले अभंग रचना आणि अन्यायावर अत्याचारावर आसूड ओढणारे अभंग रचना तुकोबारायांनी तयार केली. आणि त्याच कालावधीमध्ये हे सर्व चालू असताना आपण आज म्हणतो संत तुकाराम महाराज, संत तुकाराम महाराज, पण संत का झाले? तुकाराम महाराज म्हणतात, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे, किंवा जाळूनी संसार बैसलो अंगणी.
असे एकापेक्षा एक अभंग त्या काळामध्ये त्यांनी लिहिले. आणि हे सर्व चालू असताना तत्कालीन जे धर्माचे <clears throat> Hindu धर्माचे जे स्वतःला स्वयंघोषित हिंदू धर्मरक्षक आम्ही आहोत आम्ही आहोत या कथा कीर्तनाचा, देवाचा, अध्यात्माचा, वेदाचा हा जो अर्थ आहे हा फक्त आम्हीच हे ज्ञानदान करणार आहोत, याचा अधिकार तुम्हाला नाही, असं तत्कालीन मंबाजी बुवा, रामेश्वर भट्ट हे जेव्हा महाराजांना तीरावर असलेलं नांदुरकी वृक्ष जो आजही देहू गावामध्ये आपल्याला पाहायला मिळेल, त्या नांदुरकीच्या वृक्षाच्या जवळ आले <clears throat> आणि तिथं आल्यानंतर दुपारी बारा वाजून दोन मिनिटांनी महाराजांना साक्षात विमान हे न्यायना न्यायला आलं व त्यानंतर महाराज हे विमानात बसून सदेह वैकुंठाला गेले. असं ग्रंथात सुद्धा आहे, साधू संतांनी सुद्धा वर्णन केलेलं आहे आणि गॅजेटमध्ये सुद्धा याची नोंद आहे. आणि महाराजांनी जीवनभर <clears throat> संपूर्ण त्यांच्या जीवन चरित्रामध्ये अभंग म्हणजे जे कधीही भंग पावत नाहीत अशा अभंगांची निर्मिती महाराजांनी केली. आणि त्या काळातील म्हणजे सोळाव्या शतकातील महाराजांनी आज एकविसाव्या शतकातील विद्यार्थी सुद्धा मोठ्या मोठ्या कॉलेजमध्ये जाऊन महाराजांच्या अभंगावर पी एच डी किंवा अभ्यासक्रमामध्ये मोठे मोठे निबंध, प्रबंध, धडे त्याच्यावर गिरवण्यात येतात. महाराजांनी <clears throat> ची जे परंपरा आहे त्यामध्ये महाराजांचे शिष्य परंपरेमध्ये संत निळोबा महाराज, संत बहिणाबाई, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर संताजी महाराज जगनाडे, ज्यांनी हा महाराजांचे बरेचसे अभंग महाराजांच्या सोबत कीर्तनाला तत्कालीन साथ करणारे संताजी महाराज जगनाडे हे सुद्धा महाराजांच्या शिष्य परिवारातील आहेत. आणि आज जो वारकरी संप्रदायामध्ये गाथा महाराजांचा आपल्याजवळ आहे, ज्याचं पारायण वारकरी संप्रदाय किंवा आळंदीमधील <clears throat> जे आज वार वारकरी संस्था आहे, शिक्षण संस्था, त्या शिक्षण संस्थेमधील जे गाथा प्रमाणभूत मानल्या जाते ती बाबुराव महाराज देवडीकर. देवडीकर महाराज हे दोन्ही डोळ्याने अंध होते आणि त्यांची तुकाराम महाराजांवर एवढी श्रद्धा होती की ती श्रद्धा त्या श्रद्धेच्या पोटी महाराजांना वाचता लिहिता न येता, डोळ्यांना न दिसता, दोन्ही डोळ्यांनी अंधत्व असताना सुद्धा त्यांची श्रद्धा अशी होती की महाराजांचं बऱ्याच लोकांचं म्हणणं असं होतं की बुवा हा गाथ्यामध्ये तुकाराम महाराजांच्या काही समाजकंटकांनी दुसरे अभंग याच्यामध्ये घातलेले आहेत. पण बाबुराव महाराज देवडीकरांनी जी साधना केली, तपता निखारा चुलीतील आपल्या जिभेवर ठेवायचा आणि जिभेवर ठेवलेला निखारा तुकाराम तुकाराम म्हणून तुकोबारायांचा अभंग म्हणायचा. जर आपली जीभ जळली पोळली तर अभंग तुकाराम महाराजांचा नाही, आणि जर आपल्या जिभेला काहीही झालं नाही तर हा अभंग तुकाराम महाराजांचाच आहे. असा असणारा चार हजार ब्याण्णव अभंगांचा एक सुप्रसिद्ध असा देवडीकरांचा गाथा म्हणून एक गाथा प्रसिद्ध केलेला आहे. तो आज संपूर्ण वारकरी संप्रदायामध्ये प्रमाणभूत मानला जातो. आणि असा हा जो तुकाराम बीजोत्सव आहे हा दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होतो. याच निमित्ताने आपल्या घरीसुद्धा दरवर्षी बीजेच्या निमित्ताने आपण सुद्धा तुकोबारायांच्या गाथ्याचं पारायण करावं आणि <clears throat> भजन कीर्तन आदी करून प्रवचन जसं ज्यांना शक्य होईल त्यांनी याच माध्यमातून महाराजांची वारकरी संप्रदायाची सेवा करावी हीच आपल्याला सर्वांना विनंती आहे. एवढे बोलून मी माझी <clears throat> सेवा थांबवतो. सेवेकरता तुकोबारायाच्या अभंगातीलच जो गाथा आहे त्यातीलच एक अभंग शेवटी बोलताना महाराज म्हणतात, बोलिले लेकुरे वेडी वाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, नाही विचारिला अधिकार मी आपुला, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै किंकरा.